नमस्कार. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतात, ते काही खोटे नाही. अशाच एका बाळाचा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. ती पुढे पाहण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोशल मीडियावर आपण मनोरंजनाचे किंवा भावूक करणारे तर कुठे धक्कादायक व्हिडिओ आपण पाहत असतो, पण सध्या एका लहान बाळाचा व्हिडिओ खूपच व्हायरल होतोय. बाळ गर्भाशयात असतानाच त्याच्यामध्ये सद्गुण, नैतिक मूल्य आणि संस्काराचे बीज रोवणे यालाच गर्भसंस्कार असे म्हणतात आणि गर्भसंस्कार या बाळामध्ये आहेत हेच तुम्हाला पुढे व्हिडिओ पाहिल्यानंतर समजेल.
श्री गुरुदेव गण गण गणात श्री स्वामी जय गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. श्री स्वामी जय गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या.